नंतर मी विनंती करतोय श्री स्नेहल देशमुख मॅडम यांना, कृपया आपली कविता या ठिकाणी सादर करायची.
सर्व सन्माननीयांना वंदन करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे काना. अवखळ खोडकर खट्याळ काना, अवखळ खोडकर खट्याळ काना, पाहून त्याच्या बाललीला मातृत्वाचा फुटे पाना, मातृत्वाचा फुटे पाना. मोहक मनोहर कृष्ण सावळा, मोहक मनोहर कृष्ण सावळा, भासे कधी कधी प्रियकर भोळा, भासे कधी कधी प्रियकर भोळा. पार्थसारथी तत्वज्ञानी, पार्थसारथी तत्वज्ञानी, मार्गदर्शक तो कर्माचा, पार्थसारथी तत्वज्ञानी, मार्गदर्शक तो कर्माचा, हसता हसता रागे भरुनी मर्म सांगतो आयुष्याचा, हसता हसता रागे भरुनी मर्म सांगतो आयुष्याचा. कळला कळला असे वाटता, कळला कळला असे वाटता, गीतेचा तो अर्थ सगळा, कळला कळला असे वाटता, गीतेचा तो अर्थ सगळा, अहंपणाचा फुलता फुलोरा, क्षणात भ्रमाचा फुटे भोपळा, क्षणात भ्रमाचा फुटे भोपळा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.